तर हो का आता आम्हाला काय झालंय, पाणीच नाही जवळ. दुनियाला भांड्याला नदीचं पाणी आहे जवळ, बिराडाच्या जवळ नदी, आणि प्यायचं पाणी लय लांब गावात आहे. तर मावशी, मी, अर्चना आणि बाय आम्ही चौघी जणी चाललोय पाण्याला गावात. तर असंच मधनं कच्च्या रस्त्याने लय लांब गाव आहे, शिनपटात वाडा बी आहे तुटाक, म्हणजे गाव जवळ नाही, असा मळ्यात आहे. आणि मग कसं काय बाय पाण्याला?
काय करायचं, पाणी लय लांब. बियासाठी काय नाही गेलंच पाहिजे ना लांब.
पियासाठीच पाण्याचा लय ताप येत, नाही तर मग दुसरं वापरायला याला नदीच्या जवळ, नदीच्याच कडेला बिराड आहे वाडा आमचा, गोड्याला याला पाणी जवळ आहे दुनियाला. आ तर मावशीला बी चाला, मावशी म्हणली बाई आता मी पण येते तुमच्या बरोबर, तुम्ही चाललाय. दोघी जणी म्हणल्या मग बाय निघल्या होत्या एकट्याच, तर मग आम्ही दोघी निघल्यामुळे मावशी निघली, मग त्यांना बी पाणी सगळं प्यायला लागतंय. दोन दोन भांडी आणली भरून, म्हणजे मग उद्या सकाळपर्यंत काय काळजीच नाही. कसं मावशीला म्हणजे न्यायचं म्हणल्यावर लय लांब म्हणलं की दम लागतो, कारण आता वयाच्या मानाने माणसाचं कसं असतं, लांबचं पाणी लावणी जमत नाही.
हे जरा गोड
पण आता ते
गोड ताण येस तर नाव जाते त्याच्या तोंडात.
प्यायला पाणी लागतंय, मग परत जायला एका माणसाला बी नाही परवडत. त्याच्यामुळे मग एकाला दोघी, दोघीला तिघी, तिघीला चौघी जणी आम्ही आपलं चाललोय पाण्याला. हा ना माघारी गुढी, हा ना, नाही तर गुढी यायची आमच्या माग. मावशी तर जेवता जेवता आली पाणी, कारण नळाचं पाणी जाईन म्हणून आम्ही निघलो. मावशी जेवत होती, म्हणली थांबाया मला बी येऊ दे, मग माघारी आल्यावर जेवते. जेवता जेवताच मावशीने हात धुतला.
निरालाच बसून बाई कांदा, बाई कांदा डबा खात
सरळ रस्त्याने चाललोय आता, त्या झाडापाशी टाकी, आता टाकी हाय होय. अरे अरे नळ चालू करा की नळ माग
नाही व नाही पाणी.
काही त्यांना प्यायला
ए ना काय थोडस पाण्याच भरायचं ना त्यांचंच नाही बागायचं.
थोडंच आहे का? नाही भरायचं,
काढलंय थोडं आहे वाटतं.
काढायचे जेवढं असेल तेवढे घ्या.
एवढी नाही ना भरायची.
सगळी नाही ना भांडी भरायची आमची. आता एक बायचं भरायचं आणि एक बाय दोन कुठं जायचे असं होईल ना.
नाही तेवढं.
कुठं भेटत आता मग?
आता प्यायला आम्ही पाणी गावात आणतोय, ते
गावात जायला रस्ता कुठं नाही,
गावात तिकडून रस्ता आहे.
बाई
होय? काय येतोय गाव? गावात काय येतोय?
ते फिल्टर करून देते पाणी.
फिल्टर करून का?
कुणाशी हो दादा, कुणाशी
तिथं आहे गाव समोर आहे वरती गाव.
त्याला
नाही फिल्टरच आहे का तिथं?
हा फिल्टर
हा बाया चला मग.
त्याला विचारलं सांगेन कुणी बी.
चला
तो ट्रेन लावला ना पाठीमागे, तो पोल आहे.
सरळ जायचंय, समोर गाव आहे.
बर बर बर.
बर बर बर. निघली घरात. <laughs> चला आता बाहेरच्या घरात.
आहे का झालं आता? ना ना, आता झालं का नाही 6 किलोला परत वाढलं का नाही थोडंफार एखादा किलो तरी?
वाढला ना परवाच वाढला का आपला?
मग वाढला ना.
याच्यामध्ये पण पाणी असतंय, बावटीत असतंय, फिल्टर
नाही पण ते बावडीचं का असं ना, पण तेच आम्ही नेऊन फिरतो की दादा का.
तू भावान वास आला, मेंढ्या बी जायच्या लांब, पोरा बी वाट बघायची, बिया बी वाटण पोरांना.
काय आता मेंढ्या जवळ आहे तर म्हणून आलो पटक्याने जाऊ पाणी घेऊन, पण काय आता पटक्याने जायचंय.
मेंढका बी म्हणतात बाया नेमक्या पाण्याला गेल्या का कुठं गावाला गेल्या काय?
<laughs> पाणी आणतात का गाव आणतात? हा
आता लांब पाणी असल्यामुळे माणसाने दूध आणली अशी डबडी आणायची भारी आहे.
हा, दोन हांडा आणल्यावर परवडतो, गपक्याने एका खेपत पाणी जात.
आणि गोड दिसत
पण या डबड्याने मग डबडं काय एक एक आणलं तर लय लांब असल्यामुळं मान बसन जड होईन. ह्याने बी मस्त आता जड होणार आहे, पण फरक होतो जरा. दोन हांड्यात आणि एका हांड्यात फरक होतो ना.
थोडा त्याच्या अहो, हांड्याचं वजन आलं 2-2.5 किलो.
हा घे ना, हाय बघ माझं येतंय ना. त्या नळाला बघू का? नळाचं पाणी गेलंय, लय बारीक पाणी येतंय. लावलाय हांडा भरायला, मावशी भरती तिकडं, त्या दुसऱ्या नळाला मी भरती इथं. आता पळत येऊन लावला हांडा. आता कसं काय होतंय कोणा बायचं ना अर्चना तर त्या दोघी मागच होत्या, गोडे हाणत राहिल्या, ते मागच राहिल्या. भरतंय का नाही काय झालं, लयच बारीक पाणी येतंय. पाणीच नळाचं गेल्यामुळं मावशीने वाकडं डबडं करून लावलंय. काय करेन, गेलं होय का मावशी? येतंय ना?
पाणीच गेलंय. आज तर लय लवकर गेले.
काय सांगायचे आता? आ
आज लय लवकर गेले.
काय करायचं आता? काय झालं आमचं बिराड पुढं पुढं गेलं का? आज लयच लांब गेलोय पुढं आम्ही, यायला उशीर झाला.
लवकर पाणी गेलंय नाही तर आज तर
तेच ना.
कांदा देऊ का घरातला?
आ
एक कांदा देऊ.
थोडं थोडं येत आहे ना मावशी?
आज म्हणलं होतं लवकर ये.
हा ना, ते काय झालंय काय
पाणी 2 दिवस झाले लवकर येत जाते, नाही तर पाणी असते.
तरी आम्ही निघलो आहो जोरात, जेवता जेवता काय काय हात धुवून निघलो. गेलं
पाणीच गेलं आता सगळीकडे.
सगळीकडच गेलं.
आज जास्त आलंच नाही ते, लय बारीक पाणी आलं होतं, गेलं ते. गेलं? पाणीच नाही आता. नाही तर या टायमाला मोठं पाणी आलं.
सगळं कुंडात गेलं बाई आता.
हा, सगळीकडच गेलं आता, आता कुठंच नाही.
भांड द्या बारकं जरा, काय डबड्या टोपणाने भरती मावशी, काय करायचं.
या मावशीने बिचाऱ्याने पाणी म्हणजे नळाचं दिलं भरपूर आम्हाला भरून. त्या पण आपले व्हिडिओ बघतात, बघता ना तुम्ही? लागल्या उचलून घ्यायला.
सावकाश सावकाश सावकाश. तू तरी केली का नाही? भैया आता पाणी आलं हाताला.
बाय मला हात लावावा.
परवा दिवशी संध्याकाळचं केलं दोन चार.
एक माग तर एक मोर तर बाया काय सुंबाराव चालणार बाबा. मला येऊन द्याय पुरी हो. आता कस काय ग बाय? हा
मग चांगलं आहे, मग चांगलं आहे,
बायला तर डबल भांड भेटले नाही हो बाय. दावा की बरणी वर करून व्हायचं,
चांगलं आहे, चांगलं. रोज देवाचं नाव घ्यायचं.
बरणी वर करा की भाऊ.
हे काय बरं घेतली
5 लिटरची बरणी दिली बायनी एक तिथल्या मावशी त्या पाणी दिलेल्या.
मग आता काय करायचं पाण्याला बिचारी म्हणले मी
काय झालं पण आणली हातात आता.
आणि या परत एवढंच काही काय
परत कोणी कोणी बाटली आहे डबल डबल, एक एक बाटली आमच्या तिघीच्या हातात आणि बायच्या हातात बरणी दिली त्या मावशीने.
मी एकच बाटली आणली होती, म्हणलं हाताला नाही जमायच्या हातात, पण आता
गावातनं बाहेर निघलोय आताच. लय जड झालं हो बाई, सुबळ नाही माझी तर गोड झाली इकडेच.
द्या की त्या काढून.
काय फॅकटून देऊ?
मग काय करायचं जड झालं पावसाला बी दया माया ना उलीस
नाही ग मावशी, इथलं गेलं ना सकाळचं येत्या 6 वाजता.
होय.
हा
वारा सुटला, पाऊस बिऊस लागतो का?
काय गोड झाडात ना गार वाटतं बाय. हा मावशी दमली वाटतं आता. ये ये मावशी, नाही तुला ठेवून जात चल ग मावशी, दमाने चालते.
कॅमेरा बी आहे तुमच्या संग.
आ
हे ऐक ना, सकाळी 6 वाजता येतं ना पाणी, 6 वाजेपर्यंत असतं.
हा
हा, 6ला बंद होत.
हा
हा,
आमची माणसं उठते झाला.
मग तेच म्हणलं काढा या बायांची पाण्याला जाते ते सिटिंग बाबा.
मग एवढ्या गावातून तुम्हाला आणलं तर पाणी येतं 6 वाजेच्या आधी.
बर बर, उद्या येऊ उद्या.
बर बर.
चला
6ला पाणी बंद होतं, गावात नाही जायचं.
चला, सगळे हातर
सांगतोय नाही तर काय, ज्याला माया येते त्याला येते. मग काय अर्चनाच्या डोक्याला थर आली बार. का ते सगळी भांडी जड येते, एक सारखी नसते. आणि आता काय करायचंय, ह्या इथं मोरा गेला की परत हांडा उतरून परत डोक्यावर परत उचलून डोक्यावर घ्यायचं बिताडात ना. का ग मावशी, मावशी तर नुसती दापा द्यायला लागली, जडच लागतं काय करेल मावशी तरी, लांब आहे म्हणून नाही तर वारं लय सुटलंय बरा बरा चालता येईना. असं बिताडे बसून जायला लागतंय. आता माझ्या बी डोक्यावर हांडा आहे. अर्चना गेली पडेल निघून, बाय चालली बसून आता. आता मला कसं काय व मावशीला गेला येताय हो तुम्ही. आता बाय हांडा ठेवून मावशीचं बघून गम्याला घ्यायला गेला येणार आहेत. मावशी माझ्या माग काय मावशी दमली बाबा, हळूच वा.
हातात घे, हातात घे.
मावशी माझी बाटली घ्या ना, दम दम एक मिनिट. आता मी पण बसूनच जाणार आहे बरं का त्याच्यात ना. आता माझ्या हातात हाय हे.
पोर माझ्या आडी आले.
बायची पोर आडवी आली बायला. आता मी हळूहळू मोबाईल धरून अशी बोलत बोलत चालली बरं का. बाय लागतंय का ध्यान ठेवा. हा येऊ का
अगं खाली कशी ठेवली?
आता इथं परत काय ठिकाण कसा झाला वर खाली ठेवून अर्चना गेली सरळ.
आता बाटली घ्या.
पण त्या मावशीमुळं बायला इथं उतरावायला लागलं, कारण मावशीला खाली बसून जमलंच नसतं आणि उतारली बी नसती ती बरणी
डोक्याला मुंग्या यायला लागल्या माझ्या, कसलं काय आले.
पाण्याने ना. चांगली बाबा गुढी नेतो पाण्याला,
गोडन काय घरी गोडे तरी कुठं मिरवणूक काढाव गावात,
चांगली वारात निघन गोड्याची
जाईन बाहेरच्या घरात.
बाहेरच्या घरात परत <laughs> वारात आणि बाहेरच्या घरात चांगली गोड्याचीच गेली असते. आता तिथं पाणी मिळाना, इथं वाय तिथं वाय भरल्या ते डबडी डबडी आमची हांड. कोणी हांड नेलेलं तर कोणी काय डबडी नेलेले तर कोणी बारण्या नेलेल्या तर. अर्चना मोर जाऊन माघारी आली माझं घ्यायला. दर बाटली घेत हांडा उतारते. काय रे सागर, काय आबा कुठे गेला रे?
तर असे मस्त नदीच्या नायराने गोडी दिवसभर लावली होती. तर आता वर निघली परत नदीतनं. आता परत खाली हाणतोय चराय गडीभर आणि मग थोड्या वेळाने जायचे बिराडाव घेऊन परत बांधायला. गोड्यात आणि पाण्यात आणि सरपणातच जीव जातो आमचा. गण हाणत्याला खाली. तर अगदी मस्त नदीच्या नायराने गुढी चारत्यात आहे. गणून मावशीने आम्ही तिघ जण आलो या गुढ्या बघायला. मावशी काढते आता सरपण आणि मी इकडं खाली हाणली गुढी वर वावरात होती ती. मला पण सरपण काढायचं आहे. लाकडं नाही ग, हायवात काढा कुठं काढते मी, बघू तू वर बघ बाई. पांढऱ्याची पत. तर असं पाण्याच्या कडेला बसल्यावर आम्हाला जरा बरं असतं. गुढी गाडवं पाणी पाजाय, धुणं पाणी आंघोळीला प्यायचंच फक्त पाण्याला लांब जायला लागतं. तर प्यायचं पाणी आम्ही लांब आणलंय जाऊन. गुढी चांगली आता चरत्यात इथं.
गोड्याची धुण्याची काय एकच लांबचा असणार.
तर आता बायानं आम्ही नदीवर धुणं धुयाला आलोय. तर त्यात बदकं लय भारी पावत्यात आहे पाण्यात. तर पड्याल्या पानावट्यावर पण धुत्यात आहे बाया 2-3. आणि इथं दिदान बाईन मी आलोय. एवढा जागा आहे. आणि बदकं त्या तिकडं पावत्यात आहे, कडला आल्यात आहे जरा. तर असे मस्तच पाण्यात पावत्यात या. गुढी बी आहे. तर आजच्याला आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.